नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. डी वाय दादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश आमच्यासाठी अनपेक्षित, सतेज पाटील. सरसकट कर्जमाफीसाठी शरद पवारांना निवेदन. बँक कर्मचाऱ्यांचा बुधवारी संप, दहा लाख कर्मचारी संपावर. केंद्राच्या प्रस्तावित कर्जमाफीचा फायदा राज्यालाही. वाहिन्या निवडीच्या स्वातंत्र्याचा वापर करावा, ग्राहक पंचायत. रखडलेल्या सिंचन योजना पूर्ण करण्यास प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सांगलीत आघाडीचा तगडा उमेदवार संजय पाटील यांना पळता भुई थोडी होईल, जयंत पाटील. धनगर समाजाची केंद्राला शिफारस करणार मुख्यमंत्री. भविष्यात साखर समुद्रात बुडवावी लागेल, नामदार नितीन गडकरी. आघाडी सरकारने घोटाळा केल्याने योजना रखडल्या. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.